माणूस आयुष्यात कधी ना कधी चुकीच्या मार्गावर जातोच. कोणी गरजेपोटी, कोणी मोहापोटी, तर कोणी राग, अहंकार आणि निराशेमुळे. पण खरी चूक ही नसते. चूक कळूनही त्यातून बाहेर न पडणं ही खरी चूक असते. अक्कलकोटजवळील एका लहानशा गावात माधव नावाचा एक तरुण राहत होता. लहानपणी तो खूप चांगला होता. आईवडिलांचा आदर करणारा, देवावर श्रद्धा ठेवणारा. पण संगत बदलली आणि संगत बदलली की संगतीसोबत सवयीही बदलतात. हळूहळू माधव वाईट लोकांच्या संगतीत पडला. दारू, जुगार, फसवणूक हे सगळं त्याच्या आयुष्याचा भाग बनलं. आई रोज देवासमोर रडत म्हणायची, स्वामी, माझ्या मुलाला योग्य मार्गावर आणा. पण माधव मात्र हसून म्हणायचा, देव काही करत नाही, जे करायचे ते आपल्यालाच करावं लागतं. एक दिवस त्याने खूप मोठी चूक केली. एका निरपराध माणसाची फसवणूक करून तो मोठ्या अडचणीत सापडला. पोलिसांची भीती, लोकांची निंदा आणि मनात प्रचंड अपराधी भावना. त्या रात्री त्याला झोपच लागेना. डोळे बंद केले तरी आईचं रडणं आणि स्वामींचा चेहरा आठवत होता. हताश होऊन तो घराबाहेर पडला. कुठे जायचं, काय करायचं, काहीच कळत नव्हतं. चालत चालत तो थेट अक्कलकोटच्या दिशेने गेला. तिथं स्वामी समर्थांचं नाव घेताच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो मनात म्हणाला, स्वामी, मी फार मोठी चूक केली आहे. मला शिक्षा द्या, पण योग्य मार्ग दाखवा. तेवढ्यात एक साधा फकीर त्याच्या समोर येऊन उभा राहिला. त्या फकीराने फक्त एवढंच विचारलं, चूक कळतीये का? माधव रडत म्हणाला, हो महाराज, फार उशीर झाला आहे. फकीर हसून म्हणाला, उशीर नाही झालेला, जोपर्यंत पश्चात्ताप जिवंत आहे. एवढं बोलून तो फकीर अदृश्य झाला. त्या क्षणी माधवला समजलं, हे दुसरं कुणी नसून स्वामी समर्थच होते. त्या दिवसापासून माधवचं आयुष्य पूर्ण बदललं. त्याने स्वतःहून पोलिसांकडे जाऊन सत्य सांगितलं, आपली चूक मान्य केली, शिक्षा भोगली, पण मन शांत झालं. जेलमध्येही तो रोज श्री स्वामी समर्थ नामस्मरण करू लागला. शिक्षा संपल्यावर तो समाजसेवेत लागला. चुकीच्या मार्गावर जाणाऱ्या तरुणांना योग्य मार्ग दाखवू लागला. लोक आश्चर्याने म्हणायचे, हा तोच माधव आहे का? आणि माधव फक्त एवढंच म्हणायचा, मी बदललो नाही, स्वामींनी मला सावरलं. स्वामी समर्थ कधीच पाप करणाऱ्याला त्वरित शिक्षा देत नाहीत. ते आधी त्याला पश्चात्तापाची जाणीव करून देतात. कारण देव पापाचा द्वेष करत नाही, तो पाप करणाऱ्याला सुधारतो. जर आज तुमच्याही आयुष्यात चुका झाल्या असतील तर निराश होऊ नका. स्वामी समर्थ म्हणतात, पश्चात्ताप हा मोक्षाचा पहिला टप्पा आहे. फक्त मनापासून एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ. योग्य मार्ग आपोआप सापडेल. धन्यवाद.